नमस्कार. मार्गशीर्ष महिन्यात किती गुरुवार येणार जाणून घ्या. महालक्ष्मीच्या कृपेसाठी मार्गशीर्ष महिन्यामध्ये पूजा व्रत कसे करावे, पूजेची मांडणी ही सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. या महिन्यात भगवान श्रीकृष्णाची पूजा आणि व्रत करण्याचे महत्त्व आहे. मात्र त्याशिवाय मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवी महालक्ष्मीचे व्रत करण्यास देखील खूप महत्त्व आहे. या महिन्यात येणाऱ्या दर गुरुवारी देवीची पूजा मांडून स्त्रिया व्रत करत असतात. त्यामुळे आपण यंदा पाहूया मार्गशीर्ष महिन्यामध्ये किती गुरुवार येणार, या व्रताचे महत्त्व काय आणि पूजा कशी करावी. कार्तिक अमावस्यानंतर मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होते. यंदा कार्तिक अमावस्या ही 20 नोव्हेंबर रोजी असल्याने मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात शुक्रवारी 21 नोव्हेंबरपासून होणार आहे. मार्गशीर्ष महिना हा धार्मिक दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात भगवान श्रीकृष्णाची पूजापाठ आणि व्रत करण्याची प्रथा आहे. असे म्हणतात की मार्गशीर्षमध्ये श्रीकृष्णाची पूजा आणि व्रत केले तर पुण्य मिळते व भगवान श्रीकृष्णाची अपार कृपा आपल्यावर राहते. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी महालक्ष्मीची व्रत करण्याची देखील प्रथा आहे. हे व्रत विवाहित स्त्रिया करतात. दर गुरुवारी चौरंगावर देवीची पूजा मांडून कथा वाचली जाते व आरती करून पूजा संपन्न केली जाते. या पूजेचे महत्त्व काय आहे, कशी करावी पूजा आणि व्रत, तसेच मार्गशीर्ष महिन्यात यंदा किती गुरुवार येणार ते सविस्तरपणे जाणून घेऊया. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार: पहिला गुरुवार 27 नोव्हेंबर रोजी, दुसरा गुरुवार 4 डिसेंबर, तिसरा गुरुवार 11 डिसेंबर आणि चौथा गुरुवार 18 डिसेंबर. मार्गशीर्ष महाव्रत पूजा मांडणी कशी करावी? मार्गशीर्ष महिन्यात देवी महालक्ष्मीची पूजा केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत केले जाते आणि पूजा मांडली जाते. मार्गशीर्षमधील गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावेत. आपल्या देवघरातील देवाची पूजा करावी. महालक्ष्मीच्या व्रतासाठी चौरंग मांडा. त्याभोवती रांगोळी काढावी. चौरंगावर वस्त्र अंथरावे. त्यावर तांदळाचे स्वास्तिक काढावे. मग देवीची मूर्ती किंवा फोटो चौरंगावर ठेवावा. एका कलशात पाणी घ्या. त्यात 1 रुपयाचे नाणे. त्यामध्ये थोड्या अक्षता टाकाव्यात. नारळ ठेवावा. कलशाला हळदी कुंकू लावून हा कलश चौरंगावर ठेवावा. एका बाजूला विड्याची पाने मांडावीत. फळं, 5 फळं द्यावेत. धूप, दीप, अगरबत्ती लावावी. देवीला फुले वाहावीत. हार घालावा. फुलाची वेणी घालावी. काही जण नारळाला शृंगार करून सजवतात. त्यामुळे तुम्ही आपल्या पद्धतीप्रमाणे पूजा मांडणी करू शकता. पूजेची मांडणी झाल्यानंतर देवीचा व्रत कथा वाचावी व मंत्रजप करून शेवटी आरती करावी. आरती झाल्यानंतर खिरीचा नैवेद्य दाखवून प्रसाद वाटावा.
मार्गशीर्ष महालक्ष्मी व्रताचे महत्त्व. या महिन्यात देवी महालक्ष्मीचे व्रत करण्यात अत्यंत महत्त्व आहे. असे म्हणतात की हे व्रत पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने केल्याने देवीची कृपा राहते. आपल्या सर्व अडकलेले कामे, मनोकामना, सर्व इच्छा पूर्ण होतात. विवाहित स्त्रिया आपल्या सुखी संसारासाठी, कुटुंबात समृद्धी, भरभराट व्हावी यासाठी व्रत करतात. मात्र तुम्ही कोणतीही मनोकामनेसाठी हे व्रत करू शकता. प्रत्येक गुरुवारी पूजा मांडून व्रत करा व शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन करा. असे व्यवस्थित व्रत केले तर याचे फळ तुम्हाला निश्चित मिळते. मित्रांनो, अगदी माहिती सोपी आहे, सोप्या पद्धतीने मी सांगितली आहे. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.